आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. पेन्शनधारकांसाठी, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी नवीन वर्षाच्या सुरुवातीला एक अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. पेन्शनधारकांची जी मागणी बऱ्याच वर्षापासून होती, अखेर त्याच संदर्भातला एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय शासनाकडनं घेण्यात आलेला आहे आणि त्याच निर्णयाच्या अनुषंगानं एक अत्यंत महत्त्वाचं पत्र, अत्यंत महत्त्वाचा आदेश काल निर्गमित झालेला आहे. काय तो महत्त्वाचा आदेश आहे, कोणत्या पेन्शनधारकांसाठी आहे, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठीचा आहे, कशा संदर्भातला आहे, काय त्यांना तो फायदा होणार आहे, त्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नेहमीच मिळत राहतील. राज्य सरकारी कर्मचारी जे सेवानिवृत्त होतात आणि निवृत्तीच्या वेळेस त्यांना सर्व लाभ तात्काळ मिळावे असं धोरण शासनाचं आहे, परंतु बऱ्याच वेळा असं होताना दिसत नाही. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचारी असतील किंवा पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना निवृत्तीनंतर आर्थिक त्रास सहन करावा लागतो, मानसिक त्रास सहन करावा लागतो. आणि त्याच अनुषंगानं आता यापुढे सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना, पेन्शनधारकांना निवृत्तीनंतर तात्काळ त्यांना सर्व लाभ देण्यात यावे या संदर्भातलं एक अत्यंत महत्त्वाचं पत्र काल निर्गमित झालेलं आहे. जसं की आपण पाहत आहात, माननीय शिक्षण आयुक्त यांचं हे अत्यंत महत्त्वाचं पत्र काल निर्गमित झालेलं आहे. पत्राचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. कुटुंब निवृत्ती वेतन मिळण्याबाबत विहित वेळेत कार्यवाही करण्याबाबतचा हा संपूर्ण विषय या पत्रामध्ये मांडण्यात आलेला आहे. या पत्रामध्ये स्पष्ट असं नमूद करण्यात आलेलं आहे की मागील डिसेंबर 2023मध्ये एक व्हिडिओ कॉन्फरन्सिंग झालेली होती, त्यामध्ये आता सरकारी कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना निवृत्तीनंतरचे सर्व लाभ तात्काळ देण्यात यावे आणि त्या संदर्भातली कार्यवाही विभाग प्रमुख किंवा कार्यालय प्रमुखांनी करावी अशा सूचना त्यामध्ये देण्यात आलेल्या होत्या. आणि कार्यालय प्रमुखांनी जर पेन्शनधारकांसाठीचं किंवा सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीपूर्वी जर काळजी घेऊन सर्व कागदपत्र जर वेळेत सादर केल्यास पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या निवृत्तीनंतरचा लाभ हा वेळेत मिळत असतो. परंतु कार्यालय प्रमुखांना त्यांचं कार्य व्यवस्थित न केल्यामुळे पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना आर्थिक आणि मानसिक हा दोन्ही त्रास सहन करावा लागत असतो. यापुढे तशी वेळ येऊ नये या संदर्भातल्या सूचना या पत्रामध्ये माननीय आयुक्त शिक्षण सूरज मांढरे साहेब यांनी दिलेले आहे. हे पत्र सर्व शिक्षण संचालक, माध्यमिक प्राथमिक शिक्षणाधिकारी असतील या सर्वांप्रती हे पत्र पाठविण्यात आलेलं आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये जे शिक्षण विभागाअंतर्गत येणारे जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांना निवृत्तीनंतर पेन्शनसाठी किंवा कुटुंब निवृत्ती वेतनासाठी कोणताही आता त्रास सहन करावा लागणार नाही असं आपल्याला म्हणता येणार आहे. असा हा महत्त्वाचा निर्णय शासनाकडनं घेण्यात आलेला आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.